एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे थांबा ना 2 मिनिटं. हा घ्या, चला स्टार्ट करा तुम्ही.
आपल्यासोबत नवनिर्वाचित मंत्री आमदार भरत गोगावले आहेत. गोगावले साहेब, काय सांगाल, आपण पहिल्यांदा मंत्री म्हणून रायगडच्या धर्तीवर पाय ठेवताय, काय अनुभव आहे?
मी सांगण्यापेक्षा आपण पाहताय या जे काय जनता जनार्दनचं जे काय माझ्यावरती असणारं प्रेम, कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांचं, आणि ह्या उत्साहामध्ये आता आम्ही मतदारसंघाकडे वाटचाल करतोय. पहिले आपले हे एंट्री गेट आहे पनवेल, आणि पनवेल पासून आता आम्ही पोलादपूर पर्यंत जाणार आहे. मी धन्यवाद देतो माझ्या या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मतदार बांधवांना आणि खास करून शिंदे साहेबांना की त्यांनी मला हे मंत्रीपद दिलं.
आपली कामाची एक वेगळी पद्धत आहे, लोकांच्या जवळ जाऊन तुम्ही काम करता. आता एक वेगळं मंत्रीपद फडणवीस सरकारमध्ये आपल्याला मिळालं आहे, कशा पद्धतीची कामाची पद्धत राहील?
कामाची पद्धत काय बदलणार नाही. भरत किती मोठा झाला तर त्यात फरक नाही पडणार, म्हणून तर एवढी लोक आलेली आहेत. जय जय महाराष्ट्र.